राहत नाही तर इथं मला शेतपोत नाही, काय नाही.
हां.
माझं घरच एकलंय. किती आठ पिढ्या चालल्या, आठ पिढ्या, तरी कुठलंच समस्या नाही. करून खातो त्यांनाच मागून.
काय योजना नाही, काय नाही, काय?
काहीच नाही, यावजाना पिऊन जाणं काहीच नाही, काहीच नाही.
अच्छा, तुमचं काय म्हणायचं आई?
काय म्हणे आमचे आमचे हे नातो इतके शिकलेले आहे का काही पैसे?
काय म्हणताय? हां, कुठे आहेत ना तू?
हां, आहेत लातूरला, हिथं काही बिड्यात काही.
कुठे आहेत? मग वोटिंग करायला येतात का?
हां, आणि मग आणि मग नाही हे आणि येतात नाही तर कसे तर.
येतात का दर निवडणुकीला? येतात ना?
हां,
हां, कारण वोटिंग केल्याशिवाय कसं जमल ना? वोटिंग केलं तरच कळेल ना नेमकं काय होईल.
आहे का आमच्या मालाला भाव?
हां हां
आहे का? कष्ट करू करू मरायची बारी.
हां
बिडात नेलं ह्याला की द्या कसं बी दोन हजार रुपये कुंटेल, तीन हजार रुपये कुंटेल, परवडते का मग?
हां.
मरावा का मरावा का कष्ट करू करू आम्ही म्हातारी आहे ना.
निवडणुकीचं काय होईल?
निवडणुकीचं काय, आपले जरांगे पाटील नाहीत का?
किती लेकरं तुम्हाला?
मला काय तीन होते, ते एक वारलं, एक आहे तिकडे गॅरेज टाकलंय त्यांनी गॅरेजवर हो, आणि एक बसलंय जाग्यावर, त्याला झालं हे स सुगर झाली.
बाकी दोन कुठे आहेत? बीडमध्ये. बरं बरं, बरं, मोठं आहे का ते?
हा मोठं आहे. आता मी बी जागेवर नाही तर काय तर
बरोबर. मग हे रोज करावं लागतं का सगळं?
मग काय तर
जरांगे पाटील म्हणते तेच होईल.
हा
काय म्हणले जरांगे पाटील?
आता ते त्यांनाच मतं टाकायचं, कुणाला टाकायचे?
कुणाला टाकायचे?
जरांगे पाटलालाच.
ते कुठं उभारले निवडणूक?
कोणीतरी राहील ना त्यांच्या मागं.
अच्छा,
हां, एवढ्या उन्हातच महागारी पाठविली आहे का नाही? आणि खोटं दिलं हे करून शिना किती फजी त्या आमच्या लेकरायचे झाले, त्या वाहनं करू करू गेले की नाही?
खोटं खोटं काय दिलं? खोटं काय दिलं?
खोटं दिलं, महागारी लावले, खोटं दिलं तर लिहून शिन त्यांनी. आणि तिथून आले की महागारी तिथून आले का नाही? आणि मग आता तरी पाहिजे का नाही काही संधी त्यांना?
जरांगे पाटील म्हणते तेच.
अच्छा, बाकी काही नाही?
हां, काही नाही. मग
राम मंदिर वगैरे झालं तर काही संबंध नाही?
ते राम मंदिर झालं तर आपलेच मुंडे माडून घेतले तर त्यांनी राम मंदिर बांधलं, काही खरं नाही.
कोणी बांधलंय?
त्या मोदींनी काय करायचं बांधून? ते आमचेच पैसे घेतो ना आम्हाला महिन्यात देतो, काय करायचं त्याचं? पण खास जरांगे पाटील
तुमचेच पैसे, थांबा ना, तुमचेच पैसे आणि तुम्हाला महिना म्हणजे?
मा पैसे दोन दोन हजार रुपये, हजार रुपये महिना देतो, मोदी देतोय पैसे म्हणा, पण आ- आमच्या मालाला भाव नाही.
हा, मग
हे काय असे उन्हात नारळ देवाच्या मोरी फोडीत बसावं लागते.
आता हे तर बसावं लागेल ना, छत्री आहे ना इथं.
कशाची छत्री त्याला आहे, आम्हाला नाही.
हां,
जरांगे पाटलांनी नेलं उन्हात आणि लावलं उन्हातच महागारी. काय करायचं तुम्हाला?
मग काय काय कोण निवडून यावा?
जरांगे पाटलाचंच यावा निवडून. बाक जरांगे पाटील जे सांगन तेच.
कोण? हा, काहीतरी सांगितलं असेल ना.
सांगत नाही तो, सांगत नाही, पण ते नुसतं बोट केलं की तिकडेच मत.
किराणा दुकानामध्ये गेलो तर तेलाचे भाव काय केले सरकारनं? या शेतकरी आमचा कष्ट करू करू मरला. काय शेतकऱ्याच्या हाताला, आमच्या शेतीमालाला काय भाव आहे आज? कापसाला आमच्या पंधरा हजार रुपये भाव दिला तरी परवडत नाही.
मग नाही, आता ते म्हणतायत जरांगे पाटील सांगते ते, तुम्ही म्हणताय महागाई, मग नेमका कोणता मुद्दा घ्यायचा आहे?
नाही, सरकारनं हे काय केलं आमच्यासाठी? बी जे पी सरकारनं काय विकास आहे?
केलंय की एवढा मोठा विकास झालाय, विकास झालाय, विकास नाही ना?
महागाई केली सगळी.
बघित बघायला गेलं तर बीडच्या म्हणजे बीड जिल्ह्याच्या दृष्टिक दृष्टिकोनाने विकास काहीच नाही आहे, शून्य विकास आहे. बघा तुम्हीच काय विकास झाला तर, रोड सोडले तर काहीच नाही आहे.
अहो रेल्वे आली ना आष्टीपर्यंत.
कुठं आष्टीपर्यंत आली रूट आहे नगर बीड परळी, आष्टीच्या पुढं आणखीन काहीच नाही आहे.
हां हां
कधी आम्ही मी जेव्हा पहिली दुसरी पहिली दुसरीला होतो ना तेव्हापासून ऐकतो आहे बीडमध्ये रेल्वे आली. त्यातली त्यात आपल्याकडं आरक्षणाबाबतीत आरक्षणाचा जो मुद्दा आहे त्याच्यानंतर त्याच्यात तुमचे मतदान फुटणारच.
सहा लाख मराठा आहे, साडेचार पाच लाख रुपये व पाच लाख वंजारी आहे, दोन हजार मारवाडी, दोन लाख मारवाडी ब्राह्मण आहे.
दोन मराठा उमेदवार आहेत, ज्योतिताई मेटेंनी जर अपक्ष फॉर्म भरला, दोन मराठा उमेदवार आहेत, ते मतदान तर फुटणारच. नाही आणखीन एक गट पडतो हिंगे. एकच मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये चार असे समाज डिवाईड व्हायला लागले चार जागेवर. आता समजा मग ज्योतिताई मेटे उभा राहिल्या किंवा बजरंग अप्पा सोनवणे, त्याच्यानंतर हिंगे, त्याच्यानंतर पंकजाताई मुंडे, हे जे मतदान आहे ते डिवाईडच होणार आहे.
हां हां हां
चार टप चार भागाला चार मतदान जाणार आहे.
हां.
आणि युवा पिढीचं तर असं आहे, ए टू झेड नोटा टाकणार आहेत, कोणालाच गरज नाही आहे सरकारची.
मग नोटा टाकल्यावर कोणाचं नुकसान आहे नेमकं?
काय असं तर काहीच त्यांचा फायदा नाही युवा पिढीचा.
बापरे,
माझं मत ते आहे की मी नोटा टाकणार आहे, मला त्याचा काहीच फायदा नाही. तुम्ही बघताय राजकारण कुठल्या पद्धत कुठल्या पद्धतीचं होतं आपल्या इथं.
तुम्ही एवढं सगळं विश्लेषण करताय मतदारसंघाचं आणि पुन्हा नोटा म्हणताय.
काय महाराष्ट्रात जे राजकारण चालू आहे त्या राजकारणाला कसलीच चव नाही. किती पार्ट झाले एका पक्षाचे, किती पार्ट झाले, दोन दोन पार्ट झाले. शरद पवार गट वेगळा झाला, अजित पवार एक गट वेगळा झाला, त्याच्यानंतर तुमचा शिवसेना ठाकरे गट वेगळा, शिंदे गट वेगळा. कॉम्पिटिशन कुठे आहे?
हम्म
कॉम्पिटिशन सगळे जाऊन एकाच पक्षाकडे चाललेत ना, कॉम्पिटिशनच नाही आहे.
हम्म पण नोटा म्हणल्यावर फायदा नुकसान नेमकं कसं गणित लावायचं? कोणाचा फायदा आणि कोणाचं नुकसान?
काय नुकसान होणार आहे म्हणून असं पण चालूच आहे नुकसान. काय कुठे आहे तुम्हाला जॉब? बरं नोकरी जरी आली, आलाच काहीतरी घोळ येतोय त्याच्यामध्ये, काढलीच भरती, आलंच आहेच काही त्याच्या त्याच्यामध्ये काही ना काही घोळच आहे. प्रत्येक भरती कॅन्सलच होती.
वर वर कोण येईल पंतप्रधान पदाचा योग्य उमेदवार राहील?
आत्ता जर एक जर माझ्या दृष्टिकोनाने मी जसं थोडंफार माहीत आहे तर आपली जी हे डिफेन्स आहे ती खूप स्ट्रॉंग झाली.
भरपूर स्ट्रॉंग.
कुणामुळे झाली?
अरे त्याचं एकच कारण आहे, नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी.
मग आता तुम्ही बघा ना, तुम्ही कसं बोलताय, इकडं नरेंद्र मोदीमुळे भलं झालं म्हणताय आणि इकडं म्हणताय मी मतदान करणार नाही.
पण नाही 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 मी काय सांगतोय, फक्त डिफेन्स, आपली जी डिफेन्स आहे ती फक्त त्याच्यामुळं स्ट्रॉंग आहे. डिफेन्स आहे स्ट्रॉंग, शेतकरी तिथंच मरतोय, शेतकऱ्याला आज आंदोलनं करावं लागते आरक्षणाच्या बाबतीत तेच आहे.
नाही नाही, ती नल नल योजना झाली, अं, तुमचं घर योजना झाली, याचा फायदा नाही झाला का?
किती किती लोकांना, शंभर शंभरपैकी किती लोकांना झाला?
नेमकं राहुल गांधीबद्दल तुमचं काय मत आहे? राहुल गांधींनी एवढी न्याय यात्रा वगैरे केली, सगळं केलं, नेमकं काय तुम्हाला काय म्हणायचं आहे?
काही नाही, त्यांचं काही सांगता येत नाही राहुल गांधी साहेबाचं. आत्ताच एक थोड्या वेळापूर्वी काहीतरी वाचलं मी, काय टेंट बसवायचे का टाईल्स बसवायचे त्यांना माहीत नाही.
हं.